आज भव्य दिव्य असं आदतचं मैदान पार पडतंय अहिल्यानगर या ठिकाणी. आणि मित्रांनो, या मैदानातील सर्व गट पळून आले आणि आताच सेमीच्या चिठ्ठ्या काढायचे चालू आहेत. तर त्या सेमीच्या चिठ्ठ्यानुसार बैलगाडी क्षेत्रातील प्रसिद्ध नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा कोणता कोणत्या गटामध्ये कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसेल? मित्रांनो, या मैदानात एक नंबरला बक्षीस आहे एक्केचाळीस हजार, दोन नंबरला एकतीस हजार, तर तीन नंबरला एकवीस हजार. आणि या सेमीच्या चिठ्ठीनुसार तेजा नक्की कोणत्या सेमीमध्ये पाहताना दिसेल? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर या मैदानामध्ये तेजा पाहताना नाही दिसणार. सकाळी गट पूर्ण आले, गट गटामध्ये पाहताना नाही दिसणार. या मैदानामध्ये तेजा दाखल झाला नाही, त्यामुळेच तेजा सेमीमध्ये सुद्धा पाहताना नाही दिसणार. तेजा नक्कीच आपल्याला एक तारखेला पाहताना दिसेल. तेजाचा पायरा कोण असेल तर फिक्स पायरा जाणून घेण्यासाठी आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तर मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाट अशा नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, हे अहिल्यानगरचं मैदान तुम्ही एस टी एस लाईव्हला पाहू शकता.